C MARATHI, चर्चाही होणारच.
शक्तीपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तिरंगा आमच्या वावरात शक्तीपीठ नको शिवारात हे अभिनव आंदोलन करून शेतकऱ्यांनी ज्या जमिनीतून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या शिवारात तिरंगा झेंडा उभारून शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी साजनी तालुका हातकणंगले व निमशिरगाव तालुका शिरोळ येथील शिवारात स्वातंत्र्य दिनी आंदोलन केलं. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की रत्नागिरी नागपूर हा महामार्ग अस्तित्वात असताना तो तोट्यात चाललेला असताना राज्य सरकारकडून पन्नास हजार कोटींचा ढपला पाडण्यासाठी अनावश्यक शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या व राज्यातील जनतेच्या माथी मारला जातोय. या महामार्गामुळे पुढील जवळपास नव्वद वर्षाहून अधिक काळ जनतेला टोल भरावा लागणार आहे. मुठभर उद्योगपतींना त्यांच्या व्यवसाय वृद्धीला डोळ्यासमोर ठेवून हा महामार्ग करण्याचा घाट फडणवीस सरकारकडून केला जातोय. देशातील एकशे पन्नास कोटी जनतेला दोन वेळ पुरेल एवढा अन्नधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांवर वरवंटा फिरवला जातोय. कॉम्रेड गिरीश फोंडे बोलताना म्हणाले की देशातील सामान्य नागरिकांच्यावर कराचा व टोलचा बोजा टाकून मोदी फडणवीस सरकारनं बेजार केले. देशातील शेतकऱ्यांच्या मनगटात मोदी सरकारला झुकवण्याची ताकद ही शेतकऱ्यांनी दाखवून दिले. यामुळे राज्यातील सर्वच्या सर्व बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ रद्द करण्यासाठी वज्रमूठ केली असून हा लढा यशस्वी करण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळी साजनी गावचे सरपंच शिवाजी पाटील, बी डी पाटील, शिवगोंडा पाटील, अरुण मगदूम, कृष्णात मसूरकर तसेच निमशिरगाव येथील माजी सरपंच शिवाजी कांबळे, शांताराम कांबळे, सुधाकर पाटील, विक्रम चौगुले, दिनकर पाटील यांच्यासह दोन्ही गावातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशाच्या अन्नधान्याच्या गरजा भागवणारे आम्ही शेतकरी. एका बाजूला देशातली पिकाखालची शेती कमी होत असताना आहे त्या उपलब्ध शेतीमध्ये देशाच्या अन्नधान्याच्या गरजा आम्ही शेतकरी काबाड कष्ट करून भागवत असतो. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी चाळीस कोटी जनता होती, आता एकशे चाळीस कोटी झाली, तरी सगळ्यांना खाऊन पुरून उरेल एवढं अन्नधान्य आम्ही पिकवलं. आणि असं असताना विकासाच्या नावाखाली राजकारण्यांना पैसा खाता यावा म्हणून आमच्या शेतीवर वरवंटा फिरून या शक्तीपीठ महामार्गापैकी सत्तावीस हजार एकर जमीन जाणार आहे, त्यातली जवळपास बावीस हजार एकर ही पिकाऊ आणि बागायत जमीन आहे. आणि या एवढ्या साऱ्या जमिनीवर वरवंटा फिरवून जे विकासाच्या नावाखाली आमची थडगी बांधण्याचा प्रयत्न करतायत त्याच्या विरोधातला हा लढा आहे. खऱ्या अर्थानं ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या तिरंगाच्या साक्षीनं आम्ही निर्धार करतो की आमच्या शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही आमची जमीन या चोरांना देणार नाही, हाच आमचा आजचा निर्धार आहे.
शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द,
एकत्रित जिद्द. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द,
एकच जिद्द.
शक्तीपीठ रद्द.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय. मातरम, मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.